जुन्नर तालुक्यातील ओतूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत वेगवेगळ्या ठिकाणी मोबाईल गहाळ झाले असल्याची फिर्याद ओतूर पोलिसात दाखल झाल्यानंतर ओतूर पोलिसांना तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीद्वारे गहाळ झालेले तब्बल चार लाख पन्नास हजार रुपयांचे अडतीस मोबाईल शोधण्यात यश आले असून आज ते मूळ मालकांना खात्री करून परत देण्यात आलेत. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या सूचनेनुसार ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक युवराज जाधव, संदीप आमने, पोलीस हवालदार महेश पटारे, नामदेव बांबळे, दिनेश साबळे, विलास कोंढावळे, नदीम तडवी, बाळशीराम भवारी, भरत सूर्यवंशी, विश्वास केदार, श्यामसुंदर जायभये, ज्योतिराम पवार, मोहिनी जाधव, सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार महेश गायकवाड, सुनील कोळी, चेतन पाटील, पोलीस पाटील किरण भोर, राहुल हांडे, पोलीस मित्र कैलास बोडके, छोटू मनियार, नामदेव पानसरे यांनी केली आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके व दीपक मंडलिक यांनी. पाहुयात.
जय हिंद. मी A P I Lahu Thate, Otur police station. Otur police station या ठिकाणी वर्षभरात मोबाईल गहाळ झाल्याबाबतच्या तक्रारी नोंद झालेल्या आहेत. त्यापैकी आपण जवळजवळ थर्टी एट मोबाईल्स, अडतीस मोबाईल आपण तांत्रिक तपास आणि गोपनीय माहितीच्या आधारे परत मिळवले आहेत. ते सर्वचे सर्व मोबाईल, थर्टी एट मोबाईल्स, अडतीस मोबाईल्स आपण आज रोजी मूळ मालकांना परत दिलेले आहेत. सदरची कारवाई आमचे पोलीस अधीक्षक संदीप गिल साहेब, ॲडिशनल एस पी रमेश चोपडे साहेब, Junnar S D P O Chaudhar साहेब, प्रभारी S D P O Mandve साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशन यांनी केलेली आहे. जय हिंद.
एक मी संतोष आनंद वाडेकर, राहणार उदापूर. अ, सहा महिन्यापूर्वी माझा ओप्पोचा मोबाईल हा बनकर फाटा येथून हरवला होता आणि त्यानंतर मी माझा माझी कंप्लेंट ओतूर पोलीस स्टेशन येथे केली होती. केल्यानंतर मला अ, साहेबांकडून चांगलं सहकार्य लाभलं आणि मला आश्वास आश्वासन असं दिलं की तुमचा मोबाईल आम्ही लवकरात लवकर शोधून काढूया असे आहे. आणि त्यानंतर आज अ, मला नागपंचमीच्या दिवशी त्यांनी खूप आनंद झाला. मला त्यांनी फोन करून सांगितलं की तुमचा मोबाईल हा भेटलेला आहे, तर तुम्ही येऊन घेऊन जा. त्यासाठी मी आलेलो आहे आणि माझा मोबाईल पाहताच मला फार आनंद झाला आणि साहेबांचे खूप खूप ओतूर स्टेशन ओतूर पोलीस स्टेशन साहेबांचे खूप खूप धन्यवाद, आभार.